राज्यातील शेतकऱ्यांचे 49 हजार कोटी रुपयांचे कृषी कर्ज माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. याबाबत 4 ते 5 दिवसात अधिकृत आदेश जारी करण्यात येईल, अशी माहिती HD Kumaraswamy यांनी दिली. कर्जमाफीची योजना पारदर्शकपणे जारी करावी, अशी सूचनाही त्यांनी सर्व जिल्हाधिकारी आणि जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिली. रोज या ना त्या कारणाने सिव्हिल हॉस्पिटल प्रशासन नेहमीच चर्चेत असते. खास करून गैरसोयी, गैरप्रकार, रुग्णांकडे होणारे दुर्लक्ष, औषधांचा तुटवडा अशा कारणांसाठी सिव्हिल हॉस्पिटल चर्चेत असते. आता इमारतीच्या छतावरील फरशा धोकादायक बनल्या असून सोमवारी सायंकाळी फरशी कोसळून एक तरुण जखमी झाला. इराप्पा यल्लाप्पा धर्मवाडीगोळ, वय 24, राहणार यद्दलगुड असे जखमी तरुणाचे नाव आहे. सुपा धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बापेली नजीक बेटावर 18 जनावरे अडकून पडली आहेत. तालुका प्रशासन व वन विभागाच्या वतीने बोटीतून पाहणी करण्यासाठी बेटावर भेट दिली असता सुपा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने या गायी अडकून पडल्याचे निदर्शनास आले. सध्या या जनावरांना येथून बाहेर आणावे की तेथेच चारा पाण्याची व्यवस्था करावी, यासाठी अधिकाऱ्यांकडून हालचाली सुरू आहेत. गर्लगुंजी खानापूर रस्त्यावरील बरगाव ते निडगलपर्यंतच्या रस्त्यावर अनेक खड्डे पडले आहेत. यामुळे वाहनधारक व परिसरातील नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. खानापूर शहरापासून जवळच असलेल्या बरगाव क्रॉस ते गर्लगुंजी गावापर्यंतच्या रस्त्यावर लहान खड्डे पडले आहेत. परंतु बरगाव ते निडगलपर्यंतच्या रस्त्यावर मात्र मोठमोठे खड्डे पडल्याने दरम्यानचा रस्ता वाहतुकीस कुचकामी ठरला आहे. गुंजी येथील बस स्थानकावर निवारा शेड नसल्याने विद्यार्थी व प्रवाशांची प्रचंड गैरसोय होत असून नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. गेल्या 1.5-2 वर्षांपूर्वी असलेले बस स्थानकाचे निवारा शेड मोडकळीस आल्याने त्या ठिकाणी नवीन शेड बांधण्याच्या उद्देशाने जमीनदोस्त करण्यात आले. वास्तविक ही इमारत गेल्या 30 वर्षांपूर्वी लायन्स क्लब खानापूर यांच्या सौजन्याने बांधण्यात आली होती. त्यामुळे येथील प्रवाशांना या बस स्थानकावर उत्तम निवाऱ्याची सोय झाली होती.
Lokmanya multipurpose cooperative society limited मुदत ठेवींवर 11.5% व्याजदर मिळविण्याची संधी आता मर्यादित कालावधीसाठीच. त्वरा करा, शेवटची संधी दवडू नका. चांगल्या कामाला उशीर कशाला. दिनांक 15 ऑगस्ट 2018 पासून 11% नवीन व्याजदर लागू. टोल फ्री नंबर 1800 212 4050. प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
खानापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने येथील मलप्रभा नदी घाटावर गंगापूजन करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी मलप्रभा नदीची विधिवत पूजा केली. यावेळी युवा मोर्चा अध्यक्ष सुनील नायक यांनी पौराहित्य केले. पूजाविधी झाल्यानंतर मलप्रभा नदीला ओटी अर्पण करण्यात आली. तालुक्यातील हलशी गावात असलेल्या गणपती मंदिराजवळ टिपू सुलतान नामफलक लावण्यात आला आहे, तो तातडीने काढावा अशी मागणी करणारे निवेदन हलशीमधील नागरिकांनी खानापूरचे उपतहसीलदार चव्हाण यांना सादर केले आहे. महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मागणी आंदोलनानुसार कर्नाटकातही मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी कर्नाटकातील मराठा समाजात एक संघता असणे गरजेचे आहे. कर्नाटकात मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर घेताना भाषाभेद व पक्षभेद बाजूला ठेवून आरक्षणाची आग्रही मागणी करणे योग्य ठरेल. यासाठी मराठा समाजाने एकसंघ राहण्यासाठी तालुका पातळीवर मराठा समाज संघटनेची व्यापक संघटना स्थापन करून त्या संघटनेच्या माध्यमातून मराठा आरक्षण तसेच मराठा समाजाच्या स्थानिक समस्या संघटना सोडविण्यासाठी लोकप्रतिनिधींवर दबाव टाकण्याचा निर्धार सोमवारी खानापूर येथील शिवस्मारक आयोजित सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला. गुंजी परिसरात जंगली प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला असून प्राण्यांचा अतिरेक झाल्यामुळे शेतकरी भयभीत झाला आहे. प्राण्यांच्या संभाव्य हल्ल्याच्या धास्तीने शेतकऱ्यांनी शेती राखणीकडे पाठ फिरवल्याने भात पिकांचे प्रचंड नुकसान होत आहे. या परिसरात गेल्या महिन्याभरापासून जंगली प्राण्यांकडून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. खानापूर येथील श्री स्वामी विवेकानंद इंग्रजी माध्यम शाळेमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर उपस्थित होत्या. यावेळी शाळेतर्फे आमदार निंबाळकरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.